रस्त्याला विचारलं होतं बाळमामाने मला मोबाईल दिसला का, मग आम्ही म्हणलं नाही दिसला. परत पुन्हा शान काढताना आलं म्हणलं मोबाईल इकडे आतून ह्याच्यात गवतात कसा वाजतोय कुणाचा कुणाचा, तर तुमचं नाव आलेलं त्याच्यावर. मग मोबाईल मामानं येताना विचारला होता मला रस्त्याने.
चला. ती ऊस तोडी मामाची चालू आहे का? चला ऊस आणायचं. तर आम्ही आलोय मामाच्या गावाला, तर मळ्यात आहे सध्या आणि इकडं सगळा सगळा ऊस आहे, तुम्हाला दाखवते. सोलापूर जिल्ह्यात आहे.
हे पोल्ट्री शेड आहे. चल चल चला. आणि खूप छान वातावरण आहे इथे तर.
हा, गाय आहे की दोन तीन. हा, 50. आता काय कर, 50 ती उठवलात मला बाया, 50 बांधून तू. मी बऱ्याच वेळाने येतो, म्हणजे बऱ्याच वेळा म्हणजे तुला बांधलं नसेल तर
ऊस तोड चालू आहे आता सध्या.
अर्धा तासाने येतो. अर्धा तासाने तू पाणी तुझी रानात लावून पुन्हा अजून 50 ठेव. म्हणजे त्याला पुन्हा मला
चल.
आपल्याला
चला.
देत नाही.
हा?
त्यांच्याकडे असते.
काय देत नाही? मग. चला.
ऊस तुला पाहिजे म्हणलं.
ऊस घ्यायचा आहे की न्यायचा आहे मला पण, गाडीत टाकून येणार आहे.
चांगलं चांगलं काढा गं, असं दिसेल ती चांगलं दिसेल ना.
आता आता मूड खायला लाग हळू हळू हळू. लागलं का? घे की तो पण. अगं, कसं काय एवढा मोठा? ऊस खायला या. गन्ना खा रे गन्ना, मामे के गाव का. गोड आहे, गोड आहे.
लयच मोठा आहे, खायला ना झाले.
अर्ध करायचं.
हा, या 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 धर. हेच से चुरा के नहीं, मामा की यहाँ का है, मामा के गाँव का.
कोणीकडच्या टोळ्या आहेत ह्या? नगर भागात हा?
हो, तिला पण दे शांभवा.
धुळे, धुळे मालेगाव.
अजून किती का पाकगत पाहिजे का? हा, ये इकडनं मधनं ये.
भाषा तुमची मराठीच की आहे का नाही?
धुळे महाराष्ट्रातच आहे का?
मालेगाव, हा, मराठी भाषा.
ही बारकं बारकं किती?
नगर भागाची जरा थोडी वेगळी नगर.
हाँ, हमारे मामा के खेत का है, मामा के गाँव आए हैं हम कल. कहाँ रहते हैं आप? हम सांगली के हैं, सांगली के. हाँ, नुसतं शर्वर आहे. त्याला बारकं दिग काढून. ही ही बारकं दे एकदम. ही बारकं दिसते का नाही कांडी त्याच्या खाली? होय.
मोठा जास्त परिपक्व झाला, बारकं किडबड.
राधे, हीच खा बाळा, हीच खा.
बारका चांगला नसतं, त्याला पाणी भेटलं नसतं म्हणजे
हा, धर, खावा.
फुलं कशी कशी लागली?
हं?
फुलं कशी लागली?
हॅलो. हे बघ, ही आहे आमच्या मामाची शेती. रामकृष्ण हरी.
जायचं का राधे तिकडे?
चला चला, आपण ह्याच्याकडे जायचं ना, वर विहिरीकडे जायचं ना? वर जायचंय का विहिरीकडे? आप क्यों नहीं काट रहे हो? अरे, ये वर्कर है, ये किसी का भी काम नहीं काटना. <laughs> ये किसी का भी काम नहीं काटना. हम छुट्टी के लिए आए एक दिन के लिए. हम छुट्टी के लिए आए हैं बाबा यहाँ पे. ये किसी का भी नाम काम नहीं है गन्ना काटना. हळू चल, हळू चल. आज हाँ, घूमने आए. चला, हळू चल. चला, हळू चला, हळू चला, चला, चल. पुन्हा गेलो का तिथं? चला. चला. चला चला. <laughs> काले नहीं होंगे बाबा, हमको आदत है इसकी. चला, बहुत कुछ देखने के लिए हमारे मामा के गाँव. नदी है वो, धरण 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 को हिंदी में क्या कहते हैं पता नहीं. तिथे तिथे शर्वर का मा तिथे. ये पोल्ट्री है हमारे मामा का. अभी लॉट चला गया, अभी नहीं है. त्याला पण दे. नहीं, हमारे नहीं, नहीं, हमारे है.
खाली नाही, मला मोटर बंद करायची झाला का भिजले जरा.
ये हमारे मामा है.
कुणी पण त्याला ऍड होऊ शकतं का?
बरं बरं, आलो आलो. ए, मला जायचं, मला होय म्हणायला कुणीतरी.
आहा.
मला टिंबून जाऊन येतो मी एक तासात, बरोबर बरोबर एक तास. तुमचं जेवण खाणं होतं, जेवायला येतो मी बरोबर. मोटर बंद करतो. नाही, लाल बटन दाबून पळ लवकर, लई गाडी येते तुझ्या वर एवढं एवढं चालू आहे पाणी मोटर. बरोबर, पोळ्यात उभं. नाही नाही, निघू नका. आपण कपडे घ्यायला जाऊ इंदापूरमध्ये. नको नको.
नीला ड्रम.
घेऊन जा तुझ्या आता.
ये पानी के लिए है, इंसानों के लिए नहीं.
गाडीत. अरे मी पळापळी करतो, येतो. एक तास लय झाला मला, पण मला जावंच लागतंय रे बाबा.
जंगल नहीं है, गन्ने का खेत है, गन्ने का खेत. चलो ठीक है, बाय अभी के लिए.
तुम्ही शिकवलंय आम्हाला, आम्हाला तर नव्हतं असलं.